हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चुलीवरची चिकन तंदुरी. त्यासाठी आपण चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे तंदुरीच्या आकाराचे भाग करून घेतलेले आहे चिकनवाल्याकडूनच. आता आपण ह्याचं मॅरिनेशन करूया. मॅरिनेशनसाठी आपण घेतलेलं आहे आलं लस आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर जिरे पावडर घेतलेले आहे, दोन चमचे घेतलेले आहे जिरे पावडर, दोन चम्मच धने पावडर, आपण लाल तिखट घेतलेलं आहे. इथे लाल तिखटमुळे कलर छान येईल तंदूरला. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण टाक घेतलेला आहे दही, लिंबू घेतलेले आहे, दोन ते तीन लिंबू घेतलेले आहे. लिंबामुळे तंदूर खूप छान लागते खायला. त्यानंतर घेतलेला आहे तंदूर मसाला घेतलेला आहे. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे त्यामध्ये आणि छान हाताने पूर्ण चिकनला मसाला लावलेला आहे, मिक्स केलेला आहे. बघू शकता मसाला छानपैकी लागलेला आहे चिकनला. हे चिकन मॅरिनेट करून ठेवायचे आहे दोन ते तीन तास. नंतर आपण थोडंसं त्याला शिजवून घेणार आहोत चुलीवरती. थोडंसं शिजून घेतलं का म्हणजे ते खायला कच्चं लागत नाही. बघू शकता गावचं वातावरण पण किती छान झालेलं आहे. रात्रीची वेळ आहे, चुलीवरती चिकन शिजायला ठेवलेलं आहे. तंदूर आपलं थोडंसं दहा ते पंधरा मिनटं आपण थोडंसं त्याला शिजून घेणार आहोत, कारण मोठे पीस आहेत तंदूरचे, त्यामुळे ते कच्चे लागायला नको. किती छान वातावरण झालेलं आहे, बघू शकता. हिरवी हिरवगार झाले सगळीकडे. आपण आपण टोपावर झाकण ठेवून थोडा वेळ चिकन शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत बघू शकता तुम्ही गावचं.
चिकन आपलं शिजून झालेलं आहे. आता आपण त्याला जाळीवर आहारा आहाराखाली आपण त्याला बेक करून घेणार आहोत. त्यामुळे आहारावर शिजवल्यामुळे त्याला छान स्मोकी फ्लेवर येतो आणि शिजतं पण छान. आपण आधी शिजून घेतलेलं आहे त्यामुळे त्याला टाईम नाही लागणार. बघू शकता आपले पीस काही झालेले आहे भाजून चुलीवरती. आता आपण त्याला थोडंसं तूप टाकून त्याला स्मोकी फ्लेवर देऊया. झाकून ठेवूया थोडंसं त्याला फ्लेवर लागण्यासाठी. आणि खाण्यासाठी तयार आहे आपलं चिकन तंदुरी. एकदा नक्की करून बघा गावाकडे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.